नमस्कार, मी सारिका आणि छोटी आणि सारिका लाईफस्टाईल या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला सगळ्यांनी एक एक कोलगेट स्माईल द्या आणि व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर काल मी तुम्हाला सांगितलं होतं की काय आहे यामध्ये, काय दडलं आहे हे ओळखायचं आहे. तर काय दडलं आहे हे तर मी तुम्हाला आता दाखवतच आहे, पण त्याबरोबर तुम्हाला सांगते की दिवाळीला आपण भरपूर सारा धमाका आणत आहोत. दिवाळीची पोटली ही तुम्ही आज तागायत कधी पाहिलीच नाहीये. त्या पोटलीमध्ये काय काय मी तुम्हाला देणार ह्याचा विचार पण तुम्ही अजून केला नसेल. या प्रकारची दिवाळीची पोटली मी डिझाईन करत आहे. पण यासाठी एवढ्या एवढी मोठी पोटली तुम्हाला द्यायची आहे किंवा एवढी गुणसंपन्न पोटली तुम्हाला द्यायची आहे. जसं आत्ता लक्ष्मी पिरॅमिडवर आमच्या गुरूंनी आणि आम्ही अशी सगळ्यांनी मिळून जवळजवळ हजारो ग्रँडमास्टरने रेकी केलेली आहे. आत्ता जे आपल्याकडे सगळे पिरॅमिड आहेत त्या सगळ्यावर, हा असो मनी मॅग्नेटचा असो, लक्ष्मी पिरॅमिड असो, अगर पायराईटचा पिरॅमिड असो, या सगळ्यावर आत्ता भरपूर रेकी ऊर्जा, भरपूर आशीर्वाद या गोष्टीनं या एक हजार सगळं सगळे माझ्याकडं तयार आहेत. तर या प्रकारे सगळ्या गोष्टी, या प्रकारेच पोटली पण तुम्हाला मिळणार आहे की जी सिद्ध झालेली आहे लक्ष्मीच्या महामंत्रांनी आणि ती सिद्ध झाली आहे, रेकी झाली आहे ती आमच्या गुरूंकडनं आणि आमच्या सगळ्यांच्या पावरकडनं. अशीच पोटली तुम्हाला मिळणार आहे. या पोटलीमध्ये विशेष काय असणार आहे, एवढ्या लवकर पोटली मी का चालू करते की नंतर गोंधळ होतो, नंतर मी कधीच काही कुणाला देऊ शकणार नाही, म्हणून मी आत्ताच चालू केली आहे. तर काय करायचंय आपल्याला की जी आपल्याला पोटली हवी आहे, व्हॉट्सअपवरती यायचं, किंमत विचारायची आणि ॲडव्हान्स पेमेंट करायचं, म्हणजे पुढं मागं काही नडायला. अजून तुम्हाला मला पोटली द्यायला आठ ते दहा दिवस अवकाश आहे, म्हणजे मा नवरात्रापासनं मी पोटली द्यायला तुम्हाला सुरुवात करणार आहे, पण तोपर्यंत तुम्ही बुकिंग करायचं आहे ज्याला पोटली हवी आहे त्यांनी. या पोटलीमध्ये काय विशेष आहे? या पोटलीमध्ये हे विशेष आहे की तुम्हाला ही पोटली तीन वर्ष बदलावी लागणार नाहीये. बघा, तीन वर्ष ही पोटली तुम्हाला बदलावी लागणार नाहीये. असं या पोटलीमध्ये सामान आहे की तीन वर्ष तुम्ही फक्त माझ्याकडनं परत रेकी घेतली तरी चालेल, नाही घेतली तरी चालेल, कारण आम्ही आत्ता सगळे मिळून त्याला तीन वर्षाची रेकी पॅक देत आहोत. त्यामुळे नुकसान नाहीये, किंमत जास्त आहे पण नुकसान तुमचं नाहीये. दरवर्षी थोडे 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 पैसे घालत बसण्यापेक्षा एकदमच एक चांगली पोटली घेतली तर तुम्हाला ती कारणीभूत ठरेल. आता ह्याचं पेमेंट करायचं कसं, तर वरती दिलेल्या नंबरवरती मला किंमत विचारा आणि ॲडव्हान्स बुकिंग करा. ॲडव्हान्स बुकिंग यायला लागले की आपण पोटलीसाठी ग्रुप काढणार आहे वेगळा, क्रिस्टलचा ग्रुप वेगळा असणार आहे. साड्या तर तुम्ही बघाल ना आता तर पागल व्हाल, अशा साड्या आपल्याकडे आहेत. त्याचप्रमाणे दिवाळी धमाका गिफ्ट ऑफर जे आहेत, काल मी तुम्हाला दाखवलं, या प्रकारचे सुद्धा खूप सारे आपल्याकडे गिफ्ट्स आहेत. तर असे आपण त्याचे पार्ट करणार आहे आणि मग आपण त्याचे ग्रुप तयार करणार आहे आणि म्हणून तुम्हाला पटकन पोहोचेल. आणि पण एकच आहे यावेळी की सगळ्यांनी ॲडव्हान्स पेमेंट करायचं. नाईन्टी नाईनची ऑफर परत घ्यायची का हे पण तुम्ही मला सांगा, म्हणजे एकदा मध्येच आपण नाईन्टी नाईनची ऑफर सुद्धा घेऊया. तर ऑफरमध्ये काय सांगते मी तुम्हाला की मला जेवढं तुम्हाला कमी किमतीमध्ये देता येईल आणि जास्त आयटम देता येतील याच्याकडे माझा कल जास्त असतो. पैसा कमवणे किंवा काहीतरी खोटारडं नाटारडं हे करणे या गोष्टी माझ्याकडे नाही आहेत. हां, मी सरळ सांगते तुम्हाला की मला उपाय सांगणं या गोष्टीपेक्षा मला मार्केटिंग, सेलिंग या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. का तर उपाय आपण करतच असतो, पण उपाय सांगणारे खूप जण असतात, पण काही गोष्टी अशा असतात की त्या उपायाच्या तोडीला क्रिस्टल लागतोच, त्या उपायाच्या तोडीला काहीतरी लागतंच. त्यावेळी धकाधकीचं जीवन आहे. तुम्हाला जर म्हटलं की तुम्ही हा मंत्र रोजच्या रोज एक लक्ष वेळा म्हणा, शक्य आहे का? शक्य आहे का सांगा? जे घरात असतील काय असतील एखाद्या वेळेस त्यांना शक्य पण असेल, पण आपला वर्ग म्हणजे आपली छोटीशी आशा असू दे, एस एस ज्योतिष कट्टा असू दे, नाहीतर Sarika's Lifestyle असू दे, ह्यातले सगळे जण वर्किंग आहे. त्यामुळं कमी वेळामध्ये जास्त फायदा कसा मिळेल तुम्हाला हे तुम्ही सगळेजण बघत असता आणि हेच मी पण बघणार आहे. म्हणून काही गोष्टी माझ्या सेलिंगकडे जास्त लक्ष आहे माझं की तुमच्यापर्यंत ते अगदी कमी दरात पोहोचावं, की परवडावं पण सगळ्यांना, मलाही चार पैसे मिळावेत आणि तुमचेही चार पैसे वाचावेत. त्यामुळं दिवाळीचा एकही धमाका आता जाऊ देऊ नका. रोजचे टेटस बघायला विसरू नका. नवीन नवीन काय टेटस येत आहेत, काय विचारायचं आहे, वरती दिलेल्या नंबरवरती फक्त विचारायचा. कुणीही दाजींना फोन करायचा नाही, कोणीही दुसऱ्या कुठल्या नंबरवरती फोन करायचा नाही. तुम्ही जर मला वेळ दिलात तर मी तुमचं भरपूर सारं काम पटापट करू शकते. आपल्या या नंबरवर सुद्धा फोन करायचा नाही, तुम्ही हाय करून तुमचे नंबर वरती घ्या. सगळ्यात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांना घाई आहे, ज्यांना श्रद्धा सबुरी नाहीये, त्यांनी ताईला टाटा बाय बाय करा. कारण हे मला शक्य नाही की एखाद्या बॉक्समधनं काहीतरी काढलं, कुरिअर केलं नाही. माझी रात्र जात असती, माझे कष्ट आहेत त्यामध्ये, माझं शिक्षण आहे त्यामध्ये, मला जेवढा प्राण ओतता येतो त्याच्यामध्ये तेवढं मी चांगलं करण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे या गोष्टींना वेळ लागत असतो. पण ज्यांना घाई आहे त्यांनी नाही काही घेतलं तरी चालेल, येत जा, व्हिडिओ बघत जा आणि कुठं पटकन मिळतं तिकडं तुम्ही घेतलं तरीही चालेल, पण या बाबतीत माझ्याकडं घाई नाही. तर चला, काल काय होतं, असे खूप धमाके, तर हे ट्रायल आहे नुसती तुमच्यासाठी, असे खूप वेगळे वेगळे धमाके माझ्याकडे आहेत. पण आता जाता जाता फक्त यामध्ये काय आहे आणि कोणाकोणाला हवा आहे, तर असा दिसायला हा सुंदर कलश आहे. जर्मन सिल्वर ह्याचं आपण नाव आहे, हे सगळ्यांनाच माहीत आहे. तर एकदम जड आहे, हलका वगैरे नाही आहे हा. तर हा कलश ह्याच्यामध्ये आहे. लक्ष्मी पूजनाला ह्याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं एवढं सुंदर. तुम्हाला हवं असेल इथं इथं तुम्ही आंब्याचं पान घालू शकता, खाली पाणी भरू शकता. आणि हा नारळ आहे, तुम्हाला जर हा आवडत असेल तर तुम्ही हा नारळ ठेवू शकता आणि तुम्हाला नको असेल तर तुम्ही तुमचा नारळ ठेवू शकता. या नारळामध्ये तांदूळ भरायचे असतात आणि थोडासा सिल्वरचा तुकडा असेल तर किंवा एखादी अंगठी टाकायची असते. तर अतिशय पूजेमध्ये सुद्धा सुंदर दिसतो असा हा कलश. त्याचप्रमाणे तुम्हाला गिफ्ट सुद्धा दुसऱ्यांना करता येईल किंवा हा बॉक्स पण तुमच्यापाशी असाच्या असाच येणार आहे. त्याचप्रमाणे कवडी दिवा आहे, अनेक अनेक गोष्टी आहेत. हा बॉक्स किती सुंदर आहे बघा. ह्या बॉक्स म्हणजे बॉक्सचीच किंमत किती असेल हा विचार करा, पण ताई तुम्हाला काय रेटमध्ये देईल. यामध्ये आणखीन मी काय काय घालणार आहे हे बघा. हँडमेड तयार केलेले दोन शुभ लाभ ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यात अजून मला भरायचं आहे. आणि एक आपल्याला टी कॅन्डल आपली लावता येईल, मनी कॅन्डल जे आपण तयार करणार आहे आता, ती कॅन्डल पण ह्याच्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे. तर हा दिवाळीला लक्ष्मीपूजनाला वापरायला असा तुम्हाला मस्तपैकी दिवा मिळणार आहे आणि हा छानसा बॉक्स पण त्यात मिळणार आहे. आणि त्यात अजून काही आयटम आहेत ते तयार होत आहेत. आणि हे सगळं जण आपण आपल्यापाशी जे कुणी मला हे देते ते घरात तयार करतायत, त्यामुळे त्यांनाही चार पैशाची मदत होणार आहे. अतिशय सुंदर दिसणारे हा शुभ लाभ आपल्याला आपल्या घरामध्ये दिवाळीला आपण लावतो. तर अशी तयारी करा, कशासाठी की असे खूप म्हणजे खूप सारे आयटम मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे त्या गोष्टीसाठी. तर चला, तुम्हालाही कळलं ह्याच्यामध्ये काय होतं ते. लाईव्ह किती वाजता घ्यायचा हे सगळ्यांनी कमेंट करा. ताई दोनला का आठला, म्हणजे आपण जे जास्त कमेंट येतील त्या वेळेमध्ये आपण लाईव्ह घेऊया, किंवा मग दुपारी दोनला पण घेता येईल आपल्याला थोडासा लाईव्ह, कशाचा तरी दोनला घेऊया आणि रात्री आठला आपला मोठा लाईव्ह घेऊया. काहीही करूया, लाईव्हमध्ये आल्याशिवाय आणि ॲडव्हान्स पेमेंट केल्याशिवाय आपल्याला वस्तू घेता येणार नाहीत हे लक्षात ठेवा. म्हणजे काय होईल, सुरळीतरित्या काम होऊन तुम्हाला तुमच्या वस्तू बरोबर दिवाळीच्या आधी चार दिवस सगळ्यांच्या घरापर्यंत पोहोचतील. मला जेवढं शक्य आहे तेवढंच काम मी घेणार आहे की मी चार दिवस आधी तुमच्यापर्यंत सगळं पोहोचवू शकेल. त्याचबरोबर ह्याला कुरिअर चार्जेस असणार आहेत तेही तुम्हाला द्यावेच लागतील तर रोज रोज दाखवीन मी तुम्हाला नवीन नवीन धमाके काय तयार करत आहे मी. पण त्यासाठी गरज आहे माझे सगळे चॅनल बघायची, लाईक करायची आणि सबस्क्राईब करायची. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.